बोलण्याचं 7 मिनिट घे.
मुलांनो, काल तुम्हाला तुमची नावं वेगवेगळ्या आकारावर लिहून आणायला सांगितलेली, आणलेत का सगळ्यांनी?
हो.
Very good. आता मी सांगेन त्याने पुढे यायचं आणि मला दाखवायचं आहे. ठीक आहे. Come here Neha, show me your name. Very good, good girl. Take this. Now go back. Go back to your seat, okay?
Okay.
Now Samya, come here. Show me your picture. Show me your name. Wow, beautiful. Very good. Okay, go back. Vedant, come here. Show me your name. Wow, very good. Go back. Look, second activity. तुमचं इंग्रजीत लिहिलेलं नाव पाहायचं आणि ते पाहून तुम्ही तुमचं नाव लिहायचं. तुम्ही जे नाव घरून आता लिहून आणले, तुम्हाला कोणीतरी लिहून दिले घरातल्यांनी, ठीक आहे नाही? स्टारवर कोणी वेगवेगळ्या आकारात लिहून आणले, फ्लावरवर, ठीक नाही, फ्लावरच्या आकारात, तर ते पुढं ठेवायचं आणि वहीमध्ये आता लिहायचं आहे. तुमचं नाव तुम्ही कॉपी करायचं आहे. Look at the card, look at your name in English, now copy your name. Okay. या मुलांनी फार वेगवेगळी नावं कशी लिहून आणली आहेत. योगेशनं, नेहा, साहिल, मीरा आणि अमित, सर्वांनी आपापली नावं लिहून आणलेत आणि नंतर त्यांनी कॉपी केले दुसऱ्या ठिकाणी एका कार्ड्सवर, नाही नाही.
साहिल, मीरा.
अशी तुम्हालाही तुमच्या वहीमध्ये तुमची नावं आता कॉपी करायची आहेत. चला आता तुमचं नाव तुम्ही कॉपी करा 5 टाइम्स. ओके.